छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या समाजकंटकाविरोधात तात्काळ कायदेशीर कारवाई करून अटक करा, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरेल, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी पोलीस प्रशासनाने देखील कारवाई करण्याचं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे. काही दिवसांपूर्वी धुळ्यात आदिवासी समाजाचा मोर्चा निघाला होता. या मोर्चाच्या समारोपाच्या भाषणाप्रसंगी महेंद्र माळी नामक व्यक्तीने दोन समाजात तेढ निर्माण होईल, वाद होईल, जातीवाचक अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांविरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याच्या या वक्तव्यामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असून मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. महेंद्र माळी विरोधात कारवाई करण्यासाठी शेकडोच्या संख्येने मराठा समाज बांधव व शिवप्रेमी नागरिक जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दाखल झाले होते. यावेळी मागण्यांचं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या समाजकंटकाविरोधात तात्काळ कारवाई करून अटक करा, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरेल, असा इशारा मराठा समाजाने पोलीस प्रशासनाला दिला आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रसंगी सकल मराठा समाजाचे भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, दिनेश आटोळे, देवेंद्र पवार, दीपक रौंदळ, नाना कदम, बंडू पवार, किशोर वाघ, भैया शिंदे, नरेंद्र हेमाडे, दिनेश चव्हाण, केशव पाटील, आबा कदम, मोतीलाल मराठे, जितू जगताप, मच्छिंद्र मराठे, हेमंत भडक, पप्पू माने, प्रमोद साळुंके, अमर फरताडे, गणेश सूर्यवंशी, ए बी पाटील, गोविंद वाघ, वामन मोहिते, उल्हास पाटील, किशोर वाघ, संतोष लकडे, बाळासाहेब ठोंबरे, पवन मराठे, गणेश पवार, संदीप सूर्यवंशी, नितीन जाधव, कैलास देसले, मनोज जाधव यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
दोन दिवसापूर्वी झालेले जे आंदोलन होतं आदिवासी समाजा आदिवासी समाज बांधवांच्या वतीने, त्या समाज बांधवांच्या आंदोलनामध्ये एक एका त्यांच्या माणसाने अशा वक्तव्य केले की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकदम की मरण्याची भाषा केली आणि जर मनोज दादा जरांगे पाटील यांच्याविषयी सुद्धा अवि अविराज्य भाषेत त्यानं बोललेलं आहे. तरी आम्ही मराठा समाजाच्या वतीने एस पी साहेबांना निवेदन दिले आहे, परंतु एस पी साहेबांनी निवेदन घेतले आहे, परंतु या निवेदनाने जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर शिवप्रेमी आणि जे मराठा समाजातील म्हणजे युवा कार्यकर्ते यांच्याकडनं जर ऐन दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने जर काही अविरत घटना घडू नये असं वाटत असेल तर एस पी साहेबांनी कृपया करून सनी लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला लवकरात लवकर अटक करावी. अन्यथा या याच्यापुढे जर काही घटना घडली तर दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या सणामध्ये तर त्याला सर्व प्रशासन जबाबदार राहील.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. विधानसभा निवडणुकीत सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान धुळे शहर विधानसभा मतदारसंघात चौदा हजार मतदार मृत पावले असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मृतांच्या यादीत गेल्या दहा वर्षात केवळ तीन हजार एकशे एकाहत्तर मतदार असल्याचे सांगितले आहे. तर नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अकरा हजार मृत व्यक्तींच्या नावाने मतदान झाल्याचा गौप्यस्फोट धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे पिटिशन दाखल करणार असल्याची माहिती माजी आमदार गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
असं आहे की धुळे शहर मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतं बोगस झाली हे सिद्ध झालंय. आम्ही आता जरा बारकाईने अभ्यास करतोय तर असं लक्षात आलं की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मयत झालेल्या मतदारांची संख्या आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी करी कळवली ती तीन हजार एकशे सतरा आहे. आम्ही महापालिकेला विचारलं किती लोक मेले, तर त्यांनी आकडा लिहिला आहे बारा हजार काय. तर किती दिवसात? आम्ही महापालिकेला असं दहा वर्ष विचारलं नाही, <clears throat> आम्ही महापालिकेला विचारलं दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पाच वर्षात किती मेले, तर महापालिकेचा आकडा आहे बारा हजार आणि दहा वर्षातला निवडणूक अधिकाऱ्यांचा आकडा आहे तीन हजार एकशे सतरा. म्हणजे धुळे शहर असा भाग्यशाली मतदारसंघ आहे की लोकांनी मृत्यूनंतर पण मतदान केलं, आपला हक्क बजावलाय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अखिल भारतीय जीवा सेनेच्या वतीने जिवाजी महाले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळपासूनच जीवा सेनेच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळच्या सुमारास जिवाजी महाले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर धाराशिव येथील शिवव्याख्याते राऊत यांनी जिवाजी महाले यांच्या जीवन प्रसंगावर उपस्थितांना व्याख्यान दिले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवरायांच्या काळात जिवाजी महाले यांचे नेमके योगदान काय, त्यांचं काम काय होतं, त्यांनी कशा प्रकारे जीवाची बाजी लावून छत्रपती शिवरायांचे प्राण वाचवले आदी प्रसंगांना हात घालत व्याख्या त्यांनी उपस्थितांना व्याख्यान दिले आहे. व्याख्यान झाल्यानंतर स्न- समाज बांधवांना स्नेह भोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
भारतात किंवा या जगात एक्कावन्न शक्तिपीठ एकत्र असलेलं मंदिर कुठंच नाहीये, ते आपण धुळ्यात करतोय. एक्कावन्न शक्तिपीठ हे आपण का करतोय? कारण की आपण एक्कावन्न शक्तिपीठचे दर्शनच करू शकत नाही. सात शक्ती शक्तिपीठ पाकिस्तानमध्ये, चार बांगलादेशमध्ये, बाकी भारतात आहे. आपल्या पिढीला हे समजायला पाहिजे का एक्कावन्न शक्तिपीठ म्हणजे काय, का एक्कावन्न शक्तिपीठ हे नाव दिलं गेलंय. जेव्हा सती झाल्या, हवनमध्ये स्वतःला त्यांनी अर्पण केलं, तेव्हा शिवजी आले. शिवजींनी सतीला उचललं, परंतु त्यांचं अंतिम संस्कार करू शकत नव्हते, ते होऊ शकत नव्हतं. मग कृष्ण आले, कृष्णाने आपल्या सुदर्शनने सतीचे एक्कावन्न तुकडे केले आणि जे जिथं जिथं जाऊन पडले त्याला एक्कावन्न शक्तिपीठ असं म्हटलं जातं. तर हे आपल्या येणाऱ्या पिढीला हे समजलं पाहिजे का एक्कावन्न शक्तिपीठ काय आहे. आपली संस्कृती टिकली पाहिजे, याच्यासाठी आपण ते काम करतोय. नवरंग पाणीच्या ठिकाण ती जागा आहे जी नवरंग पाणीच्या टाकीची.
सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये मी या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपण छत्रपती शिवरायांचे विश्वासू अंगरक्षक शिवरत्न, वीररत्न, वीर जिवाजी महाले यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण एकत्रित झालेलो आहोत. आणि धुळे शहरामध्ये महाराष्ट्रात मी तर म्हणतो हा ऐतिहासिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, कारण आपला जन्म हा इतिहास घडवण्यासाठी झालेला आहे आणि या ठिकाणी आपण सिद्ध करून दाखवलंय की आमचा जन्म हा इतिहास घडवण्यासाठी झालाय आणि आम्ही आज या ठिकाणी इतिहास घडवलाय. महाराष्ट्रामध्ये सर्वात उत्स्फूर्तपणे असणारी शिवरत्न वीररत्न वीर जिवाजी महाले यांची जयंती आज या ठिकाणी मला बघायला भेटत आहे. सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आमदार अनुप भैया अग्रवाल साहेब या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले.
याप्रसंगी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, देविदास फुलपगारे, दिनेश महाले, ओम खंडेलवाल, भगवान चित्ते, सुधीर महाले, गणेश सूर्यवंशी, राहुल सूर्यवंशी, उमेश महाले, अमोल मोरे, अविनाश अहिरराव, त्रिवेणी सोनवणे, मनीषा चित्ते, संध्या सैंदाने, वैशाली सैंदाने, छाया महाले, ज्योती महाले, कल्याणी ठाकरे, भावना सोनवणे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गुजरातच्या गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथांच्या मंदिराची विटंबना झाल्याने संतप्त झालेला नाथ संप्रदाय शेकडोंच्या संख्येने रस्त्यावर उतरत आरोपींविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. आरोपींना तात्काळ अटक न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नाथ संप्रदायाने दिला आहे. चार ऑक्टोबर शनिवारी गुजरात राज्यातील गिरनार पर्वतावरील अखंड हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या गुरु गोरक्षनाथ मंदिराची विटंबना झाल्याने नाथ संप्रदायासह हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. त्यामुळे धुळ्यातल्या नाथ संप्रदाय रस्त्यावर उतरला असून हे अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपींना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझं नाव गायत्री पवन देवकाते. आज आपण सगळे ह्यासाठी ह्यासाठी जमलेलो आहोत की आज आपले शंभूजती गुरु गोरक्षनाथजी महाराज आहेत. गिरनार पर्वतावर जी अवहेलना झाली, जी विटंबना झाली, आज त्याविरुद्ध आपण एवढे सगळे जमलेलो आहोत. आज आपण निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज आम्ही जो आहे मूक मोर्चा काढलेला आहे. आमचा न्याय आम्हाला भेटावा हीच आमची इच्छा आहे. जर नाही भेटला तर याच्या पुढे आम्ही आक्रोश मोर्चा पण काढू शकतो. कारण की आज बघायला गेलं, आज गिरनार पर्वतावर ही घटना घडली, बरोबर आहे. उद्या चालून कित्येक असे नवनाथांचे मंदिर आहेत तर त्यांच्यावर पण ऑब्जेक्शन येऊ शकतं. तर अशी गैर जी शासनाकडून आम्हाला एकच म्हणणं आहे की जो आमचा न्याय आहे तो आम्हाला मिळवून द्या, कारण की जितके पण ह्या समुदायामध्ये संप्रदायामध्ये जितके पण आज संत आहेत, महंत आहेत, जितके पण सेवाधारी आहेत, गादीधारक आहेत, सर्व काही गोष्टी आहेत त्यांच्या, उद्या चालून कोणत्या मंदिरावरती असं गैरकृत्य झालं नाही पाहिजे, कारण की किती वेळा होणार आणि आपण किती वेळा सोडून देणार, बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला आज एक संघटित होऊन आम्ही आज ते कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी ह्याच्यासाठीच आलो होतो की जो आमचा न्याय आहे तो आम्हाला मिळवून द्या. बस, जे आमचे परमपूज्य गुरु गोरक्षनाथजी महाराज आहेत त्यांच्या मूर्तीची विटंबना झाली, कारण ते आमचे आराध्य आहेत, तर लवकरात लवकर या गोष्टीवरती कारवाई केली जावी, नाहीतर मग आम्ही आज मूक मोर्चा काढला, आम्ही यापुढे आक्रोश मोर्चा पण काढू शकतो.
प्राचीन आणि हिंदू समाजाचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर आहे. संपूर्ण भारतामधून अनेक हिंदू बांधव त्या ठिकाणी जात असतात. धर्मांध स्थान असलेल्या जागेवर धर्माला आणि आणि त्यांचं त्यांचा हा नंगनाच बघत असतो. या धर्मांध स्थान असलेल्या गुरु गोरक्षनाथांच्या ध्वंस केला, मूर्तीची प्रचंड आक्रोश, समाजाच्या संघटना त्या ठिकाणी गुन्हा दाखल कर, कोणाला आरोपी गुन्हे दाखल झाले नाही. जागेवर धर्माला आणि आणि त्यांचं धर्माला आणि.
या प्रसंगी मोनू हरळ, उमेश चौधरी, प्रभा परदेशी, पवन देवकाते, समाधान पाटील, गायत्री देवकाते, रेखा बोरसे, आकाश जाधव, अविनाश गायकवाड, मनीष उदीकर यांच्यासह नाथ संप्रदायातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी व अभियंता अधिकारी संयुक्त कृती समितीच्या वतीने वीज कंपनीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी लाक्षणिक संप पुकारला आहे. नऊ ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत हा लाक्षणिक संप सुरू राहणार असल्याची माहिती वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. वीज कंपनीच्या कार्यालयाच्या बाहेर लाक्षणिक संपाला सुरुवात करण्यात आली आहे. विविध मागण्यांसंदर्भात हा लाक्षणिक संप केला जात आहे. यात महावितरण कंपनीच्या चुकीच्या पुनर्रचने प्रस्तावाची अंमलबजावणी तात्काळ थांबवणे, महावितरण कंपनीचे तीनशे एकोणतीस उपकेंद्र कंत्राटी पद्धतीने चालवण्यास देण्याला विरोध, समांतर वीज वितरण परवाना देण्यास कायम तीव्र विरोध, वीज कर्मचारी, अधिकारी, अभियंता यांना शासनाने लागू केलेली पेन्शन योजना तात्काळ चालू करणे यांसह विविध महत्त्वाच्या मागण्यांसंदर्भात वीज कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तीन दिवसीय लाक्षणिक संप पुकारला आहे. शासनाने मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी वीज कंपनीचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एम आर पवार, सहाय्यक अभियंता, मंडळ कार्यालय धुळे. आज आमचा नऊ ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर आणि नऊ, दहा आणि अकरा असा तीन दिवसाचा बहात्तर तासाचा लाक्षणिक संप आहे. या संपामध्ये आम्ही ज्या आमच्या नऊ प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या आम्ही प्रशासनाला वेळेवर दिलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीत चर्चा देखील झालेल्या आहेत, परंतु चर्चेतनं सखोल चर्चेतनं देखील काही निर्णय न निघाल्यामुळे नाईलाजाने आम्हाला संप करावा लागला. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या वीज वितरणाची जी काही खाजगीकरणाचा समांतर परवाना आहे तो देणं देणं रद्द करणे ही एक आहे. आमच्या कंपनीचं जे काही रिस्ट्रक्चरिंगचं जे काही आज अवलंब अंमलबजावणी करण्यासाठी आदेश निघालेले आहेत ते आमच्याशी म्हणजे संघटनांशी चर्चा केल्यानंतरच त्याची अंमलबजावणी करावी, त्यातल्या सुद्धा सूचनांचं पालन करावं आणि जर ते पालन होत नसेल तर रिस्ट्रक् रिस्ट्रक्चरिंग ताबडतोब थांबवावी अशा प्रकारची आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे काही आमची रिक्त पदं आहेत वेतनगट एक ते चारमध्ये ती देखील भरली जा जायला पाहिजेत, कारण रि रिस्ट्रक्चरिंगमध्ये या कुठल्याच गोष्टीचा उल्लेख नसल्यामुळे आणि आमचा प्रत्येक अधिकारी कर्मचारी हा इनसिक्युअर फील करतो आहे आणि त्यामध्ये कुठलेही असं लिहिलेलं नाही की बा आमचे कामाचे तास आठ तास राहणार आहेत का चोवीस तास राहणार आहेत. हा सगळा खेळ आहे आणि यांना सगळी ही काही म्हणजे महावितरण ही जी गरीब गोरगरीब लोकांची आणि कर्मचाऱ्यांची जी काही रेशन दुकान हे मोडकळीस त्यांना आणायची आहे, कारण या कंपनीच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना सवलतीच्या दराने वीज दिली जाते, शेतकऱ्यांना वीज दिली जाते. खाजगीकरण केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ह्या रसातळाला जाणार आहेत. त्या खाजगी माणसावर कुठल्याही प प्रकारचा अंकुश राहणार नाही. ज्याप्रमाणे भिवंडी आहे, मालेगाव आहे, या इथल्या लोकांचा प्रक्षोभ पाहता खाजगीकरण करणे हे हे कुठल्याही न्यायाचे नाही आहे आणि कुठल्याही ग्राहकांच्या फायद्याचं नाही आहे. आणि या सगळ्या भावना लक्षात घेऊन आम्ही हा संप केलेला आहे. यामध्ये कुठल्याही ग्राहकांचं नुकसान होणार नाही. ग्राहकांना फॅ ग्राहकांच्या फॅसिलिटी वाचवण्यासाठी सुद्धा देखील हा संप आहे आणि आमच्या हिताचं आणि आमच्या भविष्याचं, आमचं कल्याण कसं होईल, आमच्या कामगारांचं भविष्य कसं चांगलं होईल या दृष्टिकोनातून आम्ही हा संप केलेला आहे. त्यामुळे कुणीही या संपामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात ग्राहकांनी असं काही चुकीचं मेसेज घेऊ नये किंवा त्यांना त्रास होईल अशी आमची अजिबात भूमिका नाही. त्यांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आमचे हक्क जे आहेत, आमचे अधिकाराचे अधिकार हे आमचे शाबूत राहतील किंवा अबाधित राहतील अशी भावना आमची किंवा आमची खात्री होणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप करणार आहे. वेळ पडली तर आम्ही दिवाळीसारख्या सणात बेमुदत संप जरी उपसण्याची वेळ आली, हातावर उपसण्याची वेळ आली तरी आम्ही मागे हटणार नाहीत आणि आमच्या आमच्या मागण्या ज्या आहेत जोपर्यंत होत नाही त्या शेवटच्या घटकेपर्यंत आम्ही संप करणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर एका वकिलांनी बूट फेकण्याचा घृणास्पद प्रयत्न केला. हे कृत्य केवळ एका व्यक्तीचा संताप नसून भारतीय लोकशाही व संविधान आणि न्यायव्यवस्थेवर थेट हल्ला आहे. या अमानुष घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला असून आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान व माननीय गृहमंत्री यांना उद्देशून निवेदन सादर केले, जे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र सरकारकडे पाठवण्यात आले आहे. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हाध्यक्षा अनिता सोनवणे, प्रवीण शिंदे, युवराज बाविस्कर, किशोर बोरसे, सागर कडरे, शुभम वानखेडे, महेंद्र झालटे, संतोष अमृतसागर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक हा सर्वोच्च न्यायालयामध्ये भारताचे बावीस न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका वाने बूट फेक हल्ला करण्यात आले. त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा बूट फेकून हल्ला करणाऱ्या वकिलाला वकिलाची सनद कॅन्सल करण्यात यावी. तसेच हा जो बूट फेकण्यात आलेला आहे हा वकिलावर म्हणजे न्यायाधीशांवर तर फेकण्यात आलेला आहे, पण आज संविधानावर देखील हा वार करण्यात आलेला आहे. तरी आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत आणि संबंधित जो वकील आहे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच त्यांची जी सनद रद्द करण्याची मागणी ही आमची मागणी आहे. म्हणून मी सर्वांना सर्व सर्वांना सर्व.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.